साईज्योती मूळव्याध हॉस्पिटल, मूळव्याध, भगंदर, फिशरवर आयुर्वेदिक औषधोपचार, क्षारसूत्र इंजेक्शन व व्हेसल सीलर जर्मनी लेझर मशीनद्वारे उपचार. डे केअर सेंटर, ॲडमिट राहण्याची गरज नाही, मेडिक्लेमची व्यवस्था. स्त्री रुग्णांसाठी स्त्रीरोग तज्ज्ञ. ठिकाण धारणगाव रोड, कोपरगाव. संपर्क डॉक्टर तुषार गलांडे, डॉक्टर काजल गलांडे. गणेश उत्सव एका दिवसावर येऊन ठेपला असून गणेश उत्सवाकरता विविध प्रकारच्या गणेश मूर्ती बाजारात दाखल झाल्या आहेत. येवला शहरातील मुक्तानंद मैदानावर देखील विविध प्रकारच्या गणेश मूर्तींचे स्टॉल लागले असून यावेळी युनिक बाप्पा आर्ट यांनी विविध अशा आकर्षक गणेश मूर्ती विक्रीसाठी आणल्या आहेत. या गणरायांच्या मूर्तींना डायमंड वर्क देखील केले आहे. तरी ज्या गणेश भक्तांना डायमंड वर्क करून मूर्ती हव्या असल्यास आमच्याशी संपर्क साधावा, असे आवाहन प्रथमेश पठारे या मूर्ती विक्रेत्याने केले आहे.
नमस्कार येवलेकरांनो, आपण तुमच्यासाठी खूप छान छान मूर्त्या घेऊन आलेलो आहे. डायमंड वर्क आपल्याकडे सगळ्या प्रकारच्या मूर्त्या मिळतील. आपल्याकडे मानाचे जे गणपती आहेत, पुणे मुंबईला मानाचे गणपती बसतात, त्याच्या छोट्या मूर्त्या पण अवेलेबल आहेत आणि आपल्याकडे सगळं योग्य दरात मिळेल, होलसेल भावात मिळेल. आपण हा बिझनेस म्हणून करत नाही, तर खास तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. तुम्हाला हव्या तशा मूर्ती डायमंड वर्क वगैरे करून मिळतील आमच्याकडे आणि योग्य त्या दरात मिळतील. माझं नाव प्रथमेश मच्छिंद्र पठाडे. आपल्या स्टॉलचं नाव आहे युनिक बाप्पा आर्ट. माझा नंबर आहे 7066646002.